आता हसतील लोक, त्याला घेतला त्याला हसतील ना त्याला. मग इतके दिवस अक्काला आता.
मॅडम, आज नामांकनाचा शेवट दिव शेवटचा दिवसाचा किती अर्ज मागे घेण्यात आले आणि किती उमेदवार रिंगणात आहेत?
वाशिम नगर परिषदेकरता नगराध्यक्षपदाकरता नामांकन मागे घेण्याचा सुधारित कार्यक्रमानुसार आज शेवटचा दिनांक होता आणि आज दुपारी तीन वाजेपर्यंत नगराध्यक्षपदाकरता कोणत्याही उमेदवाराने माघार घेतलेली नाही.
किती उमेदवार रिंगणात आहेत आणि?
त्यामुळे नगराध्यक्षपदाकरता आठ उमेदवार हे रिंगणात आहेत आणि इतर सदस्य एकशे सत्तर रिंगणात आहेत.